ॲक्च्युली ना काकींचे 200 सबस्क्रायबर झालेत आणि ना त्यांना माहिती नाही. बघा आर्या दिदी, आर्या दिदी प्लॅनमध्ये तिच्याकडून ॲक्च्युली हे 200चं गिफ्ट आहे आणि आर्या दिदी <laughs> सामील आहे. त्यांना माहिती नाही आर्या दिदीने हे केलं आहे ते आणि तिने मला फोन करून सांगितलं. तर चला आपण जाऊया. कॉंग्रॅच्युलेशन. काय कशासाठी, कशासाठी गेस करा. 200.
झाले ये.
हे थांबा, फोन आत्ताच झाले.
कधी झाले, कधी झाले? मी तर बघितलं नाही.
एक मिनिट, टीव्हीला लावूया ना, एक सेकंड.
हा, हे मी बघितले तेव्हा 98 होते.
हा 90. अहो झाले,
म्हणजे 198 होते. मग झाले कधी?
झाले 2.
बघू जरा.
थांबा ना दाखवतो.
खरं खरं झालंय का बघू जरा.
अहो हे ना विश्वासच होत नाही. एक मिनिट
मी 198 बघितले.
दाखवतो ना.
आपले सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे.
प्रिन्स तुला आनंद ना झाला?
भरपूर आनंद झाला आहे. तो पण याबद्दल आपण मला अभिनंदन करतो.
हे बघा,
Thank you so.
Actually सगळ्यांना माहिती होतं, फक्त ह्यांना माहिती नव्हतं.
कारण की मी बघितले तेव्हा 198 होते. वा वा वा.
मोबाईल कुठे आहे? रिमोट कुठे आहे?
मग माझ्यासाठी खरोखरच सरप्राईज होतं, कारण की मी आता खाली चालली होती.
हे बघा.
तर आता सोने पे सुहागा, सोने पे सुहागा झालेला आहे माझे.
रिमोट कुठे आहे? कुठं?
कालपर्यंत 91 होते आणि मी आज बघितले तर 91
हा.
हे बघा,
98 होते.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you so much. आपले 200K subscribe पूर्ण झालेले आहेत आणि तुमचं भरभरून भेटलेलं मला हे प्रेम.
हा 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 वरती वरती जरा जरा वरती हो, तुम्हाला वरती.
आज पुन्हा एकदा मी 200K 200 सबस्क्राईब घेऊन आलेले आहे तुमच्या समोर. तो माझा आनंद तुम्ही सुद्धा शेअर करा आणि प्लीज केक कापायला या.
हा, शाबास शाबास. हा हा हो, दोन हात, दोन हात.
तर ये ये ये. तर thank you, thank you, thank you so much.
Happy 200.
Happy 200 subscribe.
आली.
तर सगळ्यात पहिलं माझ्या फॅमिलीला, माझ्या यूट्यूबच्या फॅमिलीला हा गोडवा आणि त्याच्यानंतर हा माझा गोडवा माझ्या लेकाला, मग नंतर माझ्या मिस्टरांना आणि
छोटा काजू. तर आमची छोटी भाजी,
आधी हिला दे, हिला दे, हिला हिला.
यांना द्या, यांना द्या, यांना.
छोटी भाजी.
आणि आम्हाला सासूबाईंना thank you. आणि सर्व thank you, thank you so much. आणि हा आपला ब्लॉग एडिट करणारा शर्विल, हा त्याच्यासाठी thank you. हे जे 200 सबस्क्राईब आपले पूर्ण झाले आणि तो केक मागवला आहे माझ्या आर्याने, तर आर्या खरंच thank you. Arya रत्नागिरीवरून माझ्याकडे आली आहे, पण तिला आम्ही असे खूप सारे क्षण सेलिब्रेशन केलेले आहे, ते तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघतच असाल. आणि आजचा जो क्षण आहे तो मला आर्यामुळे भेटलेला आहे. 200 सबस्क्राईब आपले पूर्ण झालेले आहे आणि आर्याने मला सुंदर असं गिफ्ट एक केक आणलेला आहे. गेल्या वेळेस 100K झाला तेव्हा माझ्या नंदेने आणला होता, पूर्वा दिदीने पाठवलेला.
फोनची बॅटरी डेड. फोन दे ना तुझा.
आणि यावेळेस माझ्या 2 नंबर नंदेची मुलगी म्हणजे माझी नणंद ला गेल्या वेळेस 100 सबस्क्राईब झाले तेव्हा माझ्या छोट्या नंदेची मुलगी आणि माझी छोटी नणंद हे केक घेऊन आलेले. आणि आता 200 सबस्क्राईब पूर्ण झाल्यावरती 2 नंबर नणंद आणि त्यांची मुलगी केक घेऊन आलेली आहे.
कन्या.
तर thank you, thank you, thank you so much Sawant family. म्हणजे माझ्या नंदेचं सरनेम आहे सावंत, तर त्यांना आणि त्यांच्याकडून मला हे भेटलेलं भरभरून प्रेम. तर thank you नणंदबाई, thank you, thank you, thank you so much.
Congratulation.
जेवणाचा प्रोग्राम अरे दुसऱ्या काकीला बोलव.
सगळे जेवायला गेले तर मला ते बोलवले की चल जेव, तर मी बोलले नाही, माझा उपवास होता, तर मी
हो, कशासाठी माहिती आहे?
ये माहिती आहे, म्हणजे माझे जे फॉलोअर्स आहेत त्यांनाही कळालेलं आहे की आपले सबस्क्राईब 200 पूर्ण झालेले आहेत, तर त्याही आवर्जून आलेले आहेत.
दुपारी सोडला होता, मला याचा उपवास गेलो. मी डॉक्टरांना सांगितलं माझं तरीही मी उपवास कारण की माझा मंगळवार आहे. सायली बरोबर छान
या आता काकी तुम्हाला माहिती आहे, सायलीची मम्मी बाजूलाच आहे, त्यांना कळाल्यावरती त्या सुद्धा आल्या.
थोड्या गप्पा मारल्या. सायली आली की डान्स करायचा आहे, तर मी सायलीसोबत थोडासा डान्स केला छान असा.
तर thank you, thank you वहिनी, thank you so much.
तेही गाणं एवढं सुंदर लागलं तेही तुम्हाला ऐकायला भेटणार.
तुला हवंय का बाळा माझ्या लेकाचं? हा.